या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की लोकसभा निवडणूक 2024 मध्ये कोणत्या पक्षाचा कोणता पक्ष बाजी मारेल आणि कोणत्या पक्षाचा मुख्यमंत्री होईल. या व्हिडिओमध्ये सांगितलेले आकडे हे ओपिनियन पोल आणि गेल्या काही निवडणुकांच्या आधारे दिले गेले आहेत. तुमच्या अंदाजे कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील हे कमेंट करून नक्की सांगा. तर सर्वात पहिल्यांदा आपण जे सध्याचं सरकार चालू आहे महायुती सरकारचे आकडे आपण बघणार आहे. तर महायुती सरकारमधील सर्वात मोठा पक्ष बीजेपी, जो 152 जागा लढवत आहे. बीजेपीला 152 पैकी 76 जागांवर विजय मिळवताना आपल्याला बघायला मिळणार आहे ओपिनियन पोलनुसार. या पुढचा पक्ष आपण बघणार आहे शिंदे शिवसेना. एकनाथ शिंदेची शिवसेना ही 288 पैकी 80 जागांवर निवडणूक लढवत आहे आणि त्यांना मिळालेल्या 80 जागांपैकी 36 जागांवर त्यांचे उमेदवार निवडून येण्याची शक्यता ओपिनियन पोलनुसार आपल्याला दिसत आहे. यापुढचा आपण पक्ष बघणार आहे नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी अजित पवार गट. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हा विधानसभा निवडणूक 2024 मध्ये महायुतीतून 52 जागा त्यांना जागा वाटपमध्ये मिळालेल्या आहेत. तर 52 जागांपैकी ओपिनियन पोलनुसार त्यांचे उमेदवार 13 जागांवर विजय होताना आपल्याला दिसत आहेत. तर इतर मित्र पक्षांना महायुतीमध्ये एकूण 4 जागा मिळालेल्या आहेत. तर 4 पैकी 2 जागांवर इतर पक्ष ओपिनियन पोलनुसार निवडून येताना आपल्याला दिसणार आहेत. अशा प्रकारे 288 पैकी 127 जागांवर महायुतीचे उमेदवार निवडून येताना आपल्याला दिसणार आहेत. तर यानंतर आपण बघणार आहे महाविकास आघाडी. महाविकास आघाडीतील सर्वात मोठा पक्ष काँग्रेस आहे, जो 102 जागांवर निवडणूक लढवत आहे. तर ओपिनियन पोलनुसार 102 जागांपैकी 64 जागांवर काँग्रेस हा पक्ष विजय होताना आपल्याला ओपिनियन पोलनुसार दिसत आहे. तर यानंतरचा पक्ष आपण बघणार आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट. तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाला जागा वाटपमध्ये 96 जागा मिळाल्या होत्या. 96 पैकी त्यांचे उमेदवार 43 जागांवर आपल्याला विजय होताना ओपिनियन पोलनुसार दिसत आहे. पुढचा पक्ष आपण बघणार आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट. तर शरद पवार गटाला 288 पैकी महाविकास आघाडीमध्ये 86 जागा मिळाल्या होत्या आणि त्या मिळालेल्या 86 जागांपैकी ओपिनियन पोलनुसार त्यांचे 45 उमेदवार या ठिकाणी निवडून येताना आपल्याला दिसत आहेत. तसेच महाविकास आघाडीतील इतर पक्षांना 4 जागा मिळताना आपल्याला ओपिनियन पोलनुसार दिसत आहे. तसेच इतर पक्ष आणि अपक्ष उमेदवारांमध्ये 3 उमेदवार निवडून येताना आपल्याला दिसत आहेत आणि MIM या पक्षाला देखील 2 जागा मिळताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. तर अशा प्रकारे एकूण 288 पैकी बीजेपीला सर्वात जास्त 76 जागा आपल्याला विधानसभा निवडणुकीत मिळताना दिसत आहेत. त्याच पाठोपाठ काँग्रेसला 64 जागा मिळत आहेत, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 36 जागा तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला 43 जागा मिळत आहेत. अजित पवार गटाला एकूण 13 जागांवर विजय होताना आपल्याला बघणार आहे. तर शरद पवार गट हा 45 जागांवर विजय होताना आपल्याला दिसत आहे. तसेच वरील आकड्यांच्या आधारे महायुतीला 127 जागा मिळताना आपल्याला दिसत आहेत. तर महाविकास आघाडी 156 जागांसह सत्तेत येताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि अपक्ष उमेदवारांना एकूण 5 जागा मिळताना आपल्याला दिसत आहेत. आपले मत काय आहे? आपल्याला कोणता पक्ष सत्तेत यावा असं वाटत आहे किंवा कोणता पक्ष सत्तेत येईल असं वाटत आहे, तर ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.